जवळपास पासून प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे दिलेले नाहीत. मुख्याधिकाऱ्यांना भेटून आम्ही निवेदनही दिलं आणि त्याचबरोबर त्याचबरोबर त्यांच्या पगारी आजच्या आज व्हाव्यात अशी त्यांना म्हणजे आम्ही सांगितलं. उद्या ते दोन महिन्याचा पगार करणार आहेत आणि आठ ते दहा दिवसात बाकीचा पगारही करतील आणि पी एफचाही प्रश्न मार्गी लावतील असं त्यांनी सांगितलं.
मनी होती कर्तव्याची जाणीव, कधी न दिसला मोठेपणा, चेहरा होता सदा हसरा, सर्वांनाच होता प्रिय न्यारा. पुन्हा लाभेल का अशी दिव्यमूर्ती, पुनर्जन्म घ्यावा आमच्यासाठी, हीच आमची प्रार्थना. स्वर्गीय विजय धोंडीराम चव्हाण यांच्या नवव्या पुण्यस्मरणानिमित्त अभिवादन. अभिवादक चव्हाण परिवार, अंबेजोगाई. अंबाजोगाई नगर परिषदेच्या स्वच्छता विभागातील सफाई कामगाराचा तीन महिन्याचा पगार तसेच अठरा महिन्याचा पी एफ मिळावा म्हणून त्या कामगारांनी गेली दहा बारा दिवसापासून आपले काम बंद आंदोलन सुरू केले आहे. अंबेजोगाई शहरात त्यामुळे सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले असून रोगराई पसरण्याची भीतीही नागरिकातून व्यक्त करण्यात येऊनही नगर परिषदेच्या सी ओ यांनी स्वच्छतेच्या कंत्राटदाराचे एक महिन्याचे बिल काढले. तुम्ही कंत्राटदाराकडून एक महिन्याचे पगार घ्या व कामावर या अशा सूचना सी ओ यांनी करून सुद्धा कामगार आजही कामगार कामावर आले नाहीत. आज सफाई कामगाराचा पगार व पी एफ त्वरित अदा करण्यात यावा यासह इतर मागण्यासंदर्भात अंबेजोगाई शहराचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी आज आपल्या शेकडो समर्थकासह नगर परिषदेमध्ये आले. त्यांच्यासोबत सफाई कामगार नेते प्रहार संघटनेचे अध्यक्ष अशोकराव गंडले यांना घेऊन सी ओ प्रियंका टोंगे मॅडम यांची मोदी यांनी भेट घेतली. प्रथमतः सफाई कामगारांना तीन महिन्यापासून पगार का नाही, कोण कंत्राटदार आहे, समोर का येत नाही, असा जाब माजी नगराध्यक्ष पापा मोदी यांनी सीओना विचारताच उत्तर देताना प्रशासनाची गोची झाल्याचे समोर आले. या मागणीसह तीन वर्षात कोणाकोणाची लेखा विभागाने बिले काढली, नगर परिषदेच्या मालकीच्या सभागृहाचा लिलाव करून अभिकर्ता नेमले, अभिकर्त्यांनी किती भाडे आकारायचे ठरवून दिले आहे का, तसेच शहरातील रिक्त असणाऱ्या जागा भाड्याने दिल्या त्या देताना नियमानुसार दिल्या का, पाणी पुरवठा विभागाला संगणक अभियंता दिला ते पद भरण्यात यावे, सर्वात अगोदर सफाई कामगारांचा प्रश्न मिटवावा, पगार व पी एफ अदा करावा, कोण कंत्राटदार आहे त्याला समोर आणा आदी मागण्यासंदर्भात नगर परिषद प्रशासनाशी चर्चा करून निवेदन देण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष पापा मोदी, माजी उपनगराध्यक्ष मनोज लखेरा, महादेवजी आदमाने, अमोल लोमटे, भीमसेन लोमटे, सुनील व्यवहारे, अंकुश हेडे, खलील जाफरी, आकाश कराड, रफिक गवळी, दत्ता सरवदे, शरद काळे, दिनेश भराडिया, आजिम जरगर, शाकीर काझी, शेख असलम आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. माजी नगराध्यक्षांनी शहरातील विविध समस्येकडे नगर परिषद प्रशासनाचे लक्ष वेधले. आता मोदींच्या मागण्यासंदर्भात नगर परिषद प्रशासन काय भूमिका घेते याकडे जनतेचे लक्ष लागून राहिले आहे. स्वच्छता विभागाच्या कंत्राटदाराला फोन करून चौकशी केली असता पगार तीन महिन्याचा आहे, मात्र पी एफ संदर्भात कालावधीबाबत वाद होता. सीओने लेखी कळवण्याची त्यांना सूचना केली. सफाई कामगार मात्र खात्यावर पगार पडल्याशिवाय कामावर येणार नसल्याच्या भूमिकेवर ठाम होते. आता माजी नगराध्यक्ष मोदींच्या भूमिकेमुळे प्रशासनात सुद्धा सतर्कता आल्याचे दिसले. सफाई विभागात प्रत्यक्षात काम करणारे कामगार व कागदोपत्री काम करणारे कामगार याची पडताळणी करण्याची मागणी प्रहार संघटनेचे नेते अशोकराव गंडले यांनी सीओ यांना केली आहे. पाहूया सीओ याची पडताळणी करतात की डोळेझाक करतात.